amravati जिल्ह्यातील कोल्हापुरी साठवण बंधाऱ्यात समाधानकारक जलसाठा झालाय. amravati जिल्ह्यात दरवर्षी रब्बी हंगामात गहू, हरभरा या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. या पिकांना कोल्हापुरी बंधाऱ्यातून सिंचनाची सोय उपलब्ध होणार आहे.
amravati जिल्ह्यात यंदा समाधानकारक पाऊस झाला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या जिल्हाभरातील दोनशे सत्तेचाळीस पैकी दोनशे नऊ कोल्हापुरी साठवण बंधाऱ्यात चांगला जलसाठा जमा झाला आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील पिकांना सिंचनासाठी कालव्याद्वारे पाणी सोडण्यात येणार आहे. याचा amravati जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सहा हजार तीनशे चौवेचाळीस हेक्टर सिंचन क्षेत्राला लाभ होणार आहे. amravati जिल्ह्यात दरवर्षी रब्बी हंगामात गहू, हरभरा या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. या पिकांना कोल्हापुरी बंधाऱ्याच्या माध्यमातून सिंचनाची सोय उपलब्ध होणार आहे.
amravati जिल्ह्याअंतर्गत रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात गहू व चुन्या चण्यांचं पीक शेतकऱ्यामार्फत घेतलं जाते. या पिकांना शाश्वत पाणी उपलब्ध होण्याकरिता जिल्हा परिषदेच्या मार्फतीने कोल्हापुरी बंधारे व साठवण बंधारे अडवण्याचं नियोजन दरवर्षी करण्यात येते. यावर्षीसुद्धा जिल्हा प्रशासनाने एकूण दोनशे सत्तेचाळीस बंधारे अडवण्याचं नियोजन केलं आहे. त्यामधून आत्तापर्यंत दोनशे वीस बंधारे अडवण्यात आले आहे. त्यामधून शेतकऱ्यांना जवळपास सहा हजार तीनशे हेक्टरावर सिंचनाच्या सुविधा जिल्हा परिषदेच्या मा मार्फतीनं उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. या अंतर्गत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मा मार्गदर्शनात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध होण्याकरिता हे नियोजन करण्यात आलं आहे व शेतकऱ्यांनीसुद्धा या सिंचनाच्या पाण्याचा उपयोग करून आपले उत्पन्नात वाढ होऊन व वित्तीय बाबसुद्धा त्यांनी वाढ केली पाहिजे.